ध्यान असा तस दोन हजार सतरा सावन फोंडा तीन फाटी ओडीपी चेंज झाली तरी असताना राजेश सर तुमचं चडश्यो दिसता अशें दिस अशी म्हाजो पयलो प्रश्न म्हाजो दुसरो प्रश्न म्हणल्यार जर हांव कितें चुकता जर तुम्ही सारखं करतो सर सार, कित्याक हा यूथ आणि युथाले क्वेशन घेऊन हांव हांगा आयज आयलां दुसरो क्वेश्चन माझा म्हणल्यार जे हा पार्टी बिलोग करना हा एज अ इंडपेंडंट म्हणून हा येशन किती दोन असतात ते मांडपाल एज अ इंडपेंडंट म्हणून हाय माझी यूथ माझी जितली स्ट्रँथ असा युथाची त्यांना फाटल्या इलेक्शना केतन पाटीलकरांना के खूब ओपोज केला हाये कोणाक सपोर्ट दिवना पण केतन पाटीलकरांपोझ केला पण एक नंतर तोच केतन पाटीलकर माझी प्रॉब्लेम माझी फॅमिली किती प्रॉब्लेम असेल एम जीएमसी पाव जर असे केतन भाटीकर जॉन पॅलरा सारखे मनीस काम ओपनली करता तसे सर तुम्ही कित्याक फाटी सरता तरी फाटी कित्याक पडटा हो माझा प्रश्न आणि सर दर असे काम करू शकता फोड्या जाल्यार नक्की तुम्ही करचे की कि हे फोड्या काम करपाक कित्याक फाटी सरता फोंडा खंय तरी काँग्रेस फाटी पडटा काय कितें हो माझा दुसरो प्रश्न थँक्यू चर तुम्ही आयकून घेतलेल्या बद्दल हा उलटी दिसे आता कोणीतरी हा एक्स जीएस सांगले की तो उभं राहून सांगले की दोन हजार सतरा ओडिपी फोनेची बदलत असा आणि राजेश वेरेकाराच्यो बिल्डिंग दिसत असा पण दिसता तो खूप ल्हान असा राजेश वेरेकार दोन हजार सतरा बिल्डिंग बांधिना राजेश वेरेकार दोन हजारातल्यान बिल्डिंग बांधत पण हा या ओडिपीचे डिपेंड ना आणि कोणान हाडून दाखवचे की राजेश खंयची खलिगल बिल्डींग बांधल्या इलिगल कन्वर्शन केला ना सेवेंटीन टू आयला आता थर्टी फाय थर्टी सिक्स कन्वर्शन हातून जा एक जागो कन्वर्ट केला तर आम्ही हातून ना दुसरे तो म्हणतो की कितें uh, तरी आमी एक्टीव ना पेशंट uh, जी जीएमसी कोणीतरी व्हालो म्हणतो माझी हावे दोन म्हाजी हांवें दोन हजार पंधरा अँब्युलन्स सर्विस पोंडा फर्स्ट या नावांना दोन हजार पंधरा एम्बुलन्स सर्विस चालू केली लोक आता या का ह्या दिसांनी दोन चार महिन्यांनी खूप जाणांनी अँब्युलन्स सोशल वर्कांनी चालू केल्या करच्यो प्रत्येकान कित्याक लोकांक तितक्यो हो, सुविधा मिळलो म्हणून एक नजरे घडटा की दोन हजार पंधराच्या आमच्या सेवा असा कॅप्टनान आता सांगला आमच्या ऑफिस हांगा सदांच कार्यरत असा कोणी मनीस कसलीच सुविधा लागून आमच्या ऑफिसान येऊ शकता आणि ताजे प्रूफ आज तुमच्या मुखार कॅप्टनान मांडला फोडीचे विषय खूप मांडले आता एक प्रामुख्यान मार्केट आम्ही पण मार्केटच्या ह्यांना वचं मेळ् आणि त्यांले की तुम्ही आज हा या पण ते कोण ना मार्केटात